नमस्कार, हाय, हॅलो, welcome. मी अनुराधा आणि स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, मागील काही भागांमध्ये आपण पाच बोटांच्या रांगोळीसाठी वापरण्यात येणारे शेप असतात जे महत्त्वाचे आहेत. बिंदू, लाईन्स, गोपद्म, अर्धगोल, पूर्ण गोल हे शेप आपण पाहिले होते. तर तुम्ही ते पाहिले नसतील तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला ह्या आधील सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे यापुढे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तर बघा, केंद्रवर्धिनी काढण्याच्या पूर्वी आपण गोलाचा सराव इथे करून घेतलेला आहे. गोल आपल्याला परफेक्ट काढायला जमला म्हणजे केंद्रवर्धिनी काढायला काहीच अवघड जात नाही. तर गोल आपण काढला आहे. केंद्रवर्धिनी काढताना बघा काय करायचं आहे, आपण ज्याप्रमाणे गोल हा पूर्ण लाईन जॉईंट करतो तिथं जॉईंट न करता आतमध्ये आपल्याला टर्न घ्यायचा आहे, वळवत जायचं आहे. इथं पुन्हा एकदा काढून दाखवते. बघा, इथे मी गोल हा पूर्ण जॉईंट न करता त्याला आतमध्ये वळवत गेले होते आणि त्याचा एंड केलेला आहे इथे. तर अशाप्रमाणे आपल्याला केंद्रवर्धिनी काढायची आहे. चक्र ज्याप्रमाणे चक्र असते त्याचप्रमाणे आपल्याला हे केंद्रवर्धिनी काढायची आहे. आता केंद्रवर्धिनीच्या ज्या दोन लाईन असतात त्या एकमेकांना चिटकून द्यायच्या नसतात. तर इथे मी एक दोन तीन टर्न घेतलेले आहेत. इथे बघा, सांग हा जो गोल आहे ना तिथे आपण ह्या आतल्या साईडला असा टर्न घेऊन तो वळवला होता. म्हणजे आपण इथे जो गोल एंड करतो तिथं एंड न करता त्याला आतल्या साईडला टर्न करायचा आहे आणि इथे एकदम मध्यभागी त्याला एंड करायचा आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला केंद्रवर्धिनी काढायची आहे आणि त्याचा सराव करण्यासाठी आपल्याला दोन लाईन मार्किंग लाईन ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे आणि त्या दोन लाईनच्या मध्येच आपल्याला केंद्रवर्धिनीचा सराव करायचा आहे. तर इथे केंद्रवर्धिनीची प्रॅक्टिस करण्यासाठी मी इथे ज्या दोन मार्किंग लाईन काढून घेतलेल्या आहेत आणि त्या दोन मार्किंग लाईनच्या मध्येच आपल्याला केंद्रवर्धिनीची प्रॅक्टिस करायची आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला केंद्रवर्धिनीचा सराव करायचा आहे, जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त केंद्रवर्धिनी एकाच प्रकारची पाहत आहोत. ह्या पुढील व्हिडिओमध्ये आपण केंद्रवर्धिनीचे प्रकार पाहणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ पण पाहायला विसरू नका आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन नक्की मिळेल, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर पाच बोटांच्या रांगोळीमध्ये, गालीच्या रांगोळीमध्ये आपण केंद्रवर्धिनी ही बऱ्याच ठिकाणी वापरत असतो. तर हे जे काही मोजके सहा सात शेप आहेत यांच्यापासूनच गालीच्या रांगोळी काढली जाते. तर बघा, इथे असा सराव करायचा आहे आपल्याला केंद्रवर्धिनीचा. तर आता हा सराव झाल्यानंतर आपण एक छोटासा गालीचा काढणार आहोत. फक्त आपण केंद्रवर्धिनी वापरून गालीचा काढणार आहोत. तर परत एकदा प्रॅक्टिस करून घेऊयात.
आता ही केंद्रवर्धिनी काढताना आपण जास्तसुद्धा टर्न घेऊ शकतो. तुम्ही तीन चार टर्न घेऊनसुद्धा तुम्ही केंद्रवर्धिनी काढू शकता किंवा तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला जितके जमतील एक सहा सात टर्न घेऊनसुद्धा तुम्ही गोपद्म सॉरी केंद्रवर्धिनी काढू शकता. तर इथे बघा, इथे मी ती तीन ते चार टर्न घेतले होते. तर असे जवळजवळसुद्धा तुम्ही घेऊन इथे एक पाच सहा टर्न घेऊनसुद्धा केंद्रवर्धिनी काढू शकता. तर आता आपण काय करूयात, एक केंद्रवर्धिनीपासून छोटासा गालिचा काढूयात. त्यासाठी मी काय केले बघा, इथे एक छोटंसं सर्कल काढून घेतले आहे. आता ह्या सर्कलच्या बाजूने आपल्याला केंद्रवर्धिनी काढायच्या आहेत. सगळ्या एकसारख्या आकाराच्या काढायच्या आहेत. तर फक्त केंद्रवर्धिनी यूज करून खूपच छान आपल्याला रांगोळी काढता येते. तर बघा, इथे मी फक्त केंद्रवर्धिनी वापरून इथे एक छोटासा गालिचा काढत आहे. तर अशा एकसारख्या आपल्याला केंद्रवर्धिनी इथे काढून घ्यायच्या आहेत. बघा, अगदी छोट्या केंद्रवर्धिनीपासून आपला हा एक गालिचा तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. सराव करणं महत्त्वाचं आहे. फक्त सराव केल्यानंतर तुम्हाला काहीच अशक्य नाही आहे. तर बघा, इथे आता मी याला थोडंसं आणखी थोडं लुक येण्यासाठी इथे ह्या दोन जे केंद्रवर्धिनी आहेत त्यांच्यामध्ये लाईन्स देत आहे. इथे तुम्ही तुरेसुद्धा काढू शकता, पण आता आपण जे शेप शिकलो आहोत तेच मी इथे यूज केले आहेत. इथे मी फक्त लाईन्स आणि बिंदूचा वापर करणार आहे केंद्रवर्धिनीच्या मध्ये. तर यापुढे जे ज्या रांगोळ्या येतील त्यांच्यामध्ये आपण तुरे शिक शिकणार आहोत, तर तेव्हा आपण तुरे वापरून सुद्धा रांगोळ्या पाहणार आहोत. तर अशा एकसारख्या लाईन्स काढायच्या आहेत आपल्याला, एकाच सारख्या उंचीच्या, आणि त्याच्यावरती एक एक डॉट द्यायचा आहे, बिंदू द्यायचा आहे. आता मध्ये तुम्ही कुठलंही एखादं चिन्ह काढू शकता. मी इथे श्री काढलेला आहे, तुम्ही ओम काढू शक शकता, स्वस्तिक काढू शकता. तर बघा, अगदी छोटासा कमी वेळामध्ये आणि कमी शेप यूज करून हा गालिचा आपला तयार झालेला आहे. आता आपण एक बॉर्डर रांगोळीसुद्धा पाहूयात. केंद्रवर्धिनी वापरून आपण बॉर्डर रांगोळीसुद्धा काढू शकतो. तर ती कशी काढायची बघा, एका लाईनमध्ये आपल्याला केंद्रवर्धिनी काढून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, मी ह्या केंद्रवर्धिनी एका लाईनमध्ये काढून घेत आहेत.
तर हे सगळे एका लाईनमध्ये एकसारखे मी केंद्रवर्धिनी काढलेले आहेत. आता बघा, ह्या केंद्रवर्धिनीच्या मधोमध आपल्याला दोन केंद्रवर्धिनीच्या मधोमध आपल्याला काही डिझाईन काही तुरे किंवा लाईन्स काढायचे आहेत. तर मी इथे लाईन्स काढत आहे, लाईन्स आणि डॉट असं देऊनसुद्धा इथे एक बॉर्डर रांगोळी आपल्याला तयार करता येईल किंवा आपण इथे स्टेप लाईनसुद्धा काढू शकतो. तर ह्या प्रकारे आपण इथं अशा लाईन्स देऊ शकतो. तर इथे बघा आपली बॉर्डर रांगोळी झाली आहे. आता आपण ह्याच लाईनचा वापर करून ह्यामध्ये आणखी छोट्या छोट्या लाईन्स वापरून बघा दुसऱ्या पद्धतीने बॉर्डर रांगोळी काढू शकतो. तर इथे बघा मी ह्या छोट्या छोट्या लाईन्स काढून दुसऱ्या पद्धतीचा एक दुसऱ्या पद्धतीची एक बॉर्डर रांगोळी काढली आहे. तर आजची रांगोळी तुम्हाला कशी वाटली, आजचा क्लासचा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, see you again.